Hello guys, welcome to our channel. So I am and he time pass <laughs> कring and
okay, आता मी बोलतो.
she is my cat and he is my brother. So you look me, look me. <laughs> वाट आहे, वाट आहे.
तो मी असंच ती इंग्लिश मध्ये बोलते, मला काही इंग्लिश येत नाही. तर मी फक्त आम्ही आता हा टाइमपासचा ब्लॉग बनवतो आहे. आम्हाला जायचंय फिरायला. कुठे जायचंय आपल्याला? एअरपोर्ट.
हा.
एअरपोर्टला जायचंय आता आम्हाला.
नाही, बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफा.
इथं दुबईला
हा, त्याच्यात काय आता एअरपोर्ट वरून फ्लाईट पकडायची आणि जायचं दुबईला.
एअरपोर्ट. आणि सर्वात आधी आपण गार्डनला जाऊ, त्याच्यानंतर एअरपोर्टला जाऊ. चला तर आपण पहिले गार्डनला जाऊया. जातोय आता आम्ही. तो आम्ही जातोय आता गार्डन फिरायला. गार्डन जायचं आता सध्या. तर सोनू आणि मी जातोय. तो गार्डन फिरू आता. गार्डन फिरायला गेले की हे बघा लोक कसे बघताय माझ्याकडे. हे बघा, ही गार्डनची एंट्री आहे. गार्डन मध्ये आहे. तिथं खूप मोठे मोठे लोक राहतात तिथं इकडे या साईडला. हे बघा, इकडे घर आहेत त्यांचे, मोठे काचेची बिल्डिंग आहे ही. इथं खूप इथं ट्रॅप, इथं पार्किंग आहे. हा पार्किंग स्लॉट आहे. हा पार्किंग स्लॉटवरून आता जायचं आहे आपल्याला पुढे. हे गार्डनचा गेट आहे. चला गेटमध्ये घुसूया आता आपण. गेटमध्ये घुसलो. सो गाईज, प्लॅन चेंज झाला. एक गार्डन आपलं छोटंसं गार्डन आहे, तर आपल्याला जायचं आहे. कुठे जायचं आहे आपल्याला?
बुर्ज खलिफा.
अरे बुर्ज खलिफा नाही, आपल्याला जायचं आहे कुठं?
मग कुठे आहे? एअरपोर्ट पेड्या.
एअरपोर्ट, एअरपोर्ट, एअरपोर्टला जायचं आहे आपल्याला. तर आपण एअरपोर्टला जाऊ आता. ओके.
ओके.
आपल्याला जायचं आहे त्या साईडला, इकडच्या साईडला जायचं आहे. तर हे आपला ट्रॅफिक इथं जेव्हा सिग्नल लागेल तेव्हा आपण तिकडे त्या साईडला जाऊ. हे खूप इथं ना खूप ट्रॅफिक असते, खूप बेकार ट्रॅफिक असते इथं. हे बघा ते सामने दिसतंय का, ते आपलं एअरपोर्ट, हे एअरपोर्ट आहे आपलं. ह्या एअरपोर्टला आपल्याला जायचं आहे. आता बघा सिग्नल लागलं, आपण त्या साईडला जाऊ आता. अरे अरे इकडचं ओपन झालं, ठीक आहे. इकडे इकडे हे बघा आता, हे बघा लोक कसे जात आहे इकडनं, सर्व लोक जात आहे. हे आपल्याला जायचं आहे या साईडला. इथं बसमध्ये बी लोक बघा कसे लाईनमध्ये राहतात उभे, असे लाईन लावावं लागते. हे बघा खूप मोठी लाईन आहे.
अरे इकडून चाल ना भाई.
हा मी काय सांगतोय, आता आलोय आपण एअरपोर्टला. ओके, आता एअरपोर्ट बघू आपण. हा बघा एअरपोर्ट दाखवतो तुम्हाला मी. खूप मोठा एअरपोर्ट आहे. इथून ते इथपर्यंत, हा त्या तिकडेपर्यंत आहे. हे इकडे इकडे इकडनं जाता, इकडनं जाता, चल माझ्यासोबत चल. या साईडला जायचं आहे आपल्याला. सो सोनू और मी जातोय आता एअरपोर्ट. एअरपोर्ट फिरू, मस्त मस्त फोटो काढू. सोनू चालून चालून खूप दमले. सोनूला आता पाणी पिण्याचे वाटतंय. आता सोनीला पाणी बघू आता आपण इथं कुठं. हे बघा इथं एअरपोर्ट, तिथं विमान राहतात. इथं आता सोनू आता पाणी पिते. आता हे बघा इथं आहे, इथं सीड्यावरती जातात. आपण इथं बघू. हे बघा खूप वरती आहे, बघा खूप मोठं एअरपोर्ट आहे, खूप मोठं एअरपोर्ट आहे. सोनू आली पाणी पिऊन, तिला खूप तहान लागली होती पाण्याची. भारी फोटो आहे, फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते.
पहिले सांगायला.
तू मारते बेकार यार, तिने खूप मारलं मला. आता जाऊ, आता वर. ओ बाप, अजून एक टाकली.
But that shot.
तर आता कुठे जायचं? हे बघा आता तुम्हाला एअरपोर्ट दाखवतो मी. एकदम मोठा एअरपोर्ट आहे, मुंबईमधला सर्वात मोठा एअरपोर्ट आहे हा. थांबा, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा इथून आपल्याला सर्व दिसतं. इथं मोठं LED लावली TV आणि पश्चिम साईड आहे. आणि इथून वरती जाऊ शकतो. मध्ये जायचं असेल तर इथं जायचं. इथं टाइम टेबल लावलेला आहे, कुठलं विमान कधी येणार आहे, काय आहे, सर्व इथं दिसतं.
आणि इथं बघा, इथं एकदम भारी मस्त वॉटर पार्क आहे, थोडा मस्त एन्जॉय करू शकतो. इथं भारी फोटो निघतात. इथून एक खूप मोठा एअरपोर्ट आहे. तर चला आपण आता जाऊ वरती, आपल्याला जायचंय वरती. वरती जाऊन वरतून बघू वरच्या दृश्य कसा असतो, वरती किती भारी दिसतं. सो बघा, हे बघ इकडे खाली वरती जातोय आपण ना. सर्वात वरती आलोय, सर्वात वरती थर्ड फ्लोअर. इथून एरोप्लेन जातात, गाड्या बी इथूनच जातात. सर्वात वरती आहे. हे बघा एवढा भारी दृश्य इथं. हे बघा किती भारी दृश्य आहे. थर्ड फ्लोअरवरून दिसतंय सर्व मस्त एकदम भारी.
मेरी शान से सड़के कोई नहीं है क्या.
हे बघा खूप काही इथून सर्व, इथून तेव्हा गाड्या जात आहे. आता आपला तिरंगा बघा, इथं लोक खातात. इकडे काय बघू आपण, चल. इथं एअरपोर्टला जायचंय तर इथं मध्ये जावं लागतं. जाऊ शकतो का आपण? जाऊ शकतो तिथपर्यंत जाऊ शकतो. जाऊ दे. आपल्याला काय एअरपोर्टला जायचं, आपल्याला काय बुर्ज खलिफा जायचंय. हे छोटंसं एअरपोर्ट कसं जाऊ शकतो आपण, बरोबर आहे का नाही? आता आपला राजाचं एंट्री होणार आहे. आता आपल्या राजाची एंट्री होणार आहे. हे बघा आपल्या राजाची एंट्री. खतरनाक महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मुलगा बघा ना, समोरच बघतो.
नाही थांब, बघ ए, बघ ना तिकडे बघ ना.
आम्ही इकडे असे सेल्फी काढतोय.
आता कसं आहे रे,
नाही बघणार तो. आपल्याला असं करायला लागणार, पण तो नाही बघणार फिरून. त्याला असं लाफा मारतो, इकडे बघेल म्हणून.
बघ बघ, तुला इकडे देईल मी, 1 रुपया, तू 10 रुपये देईल. बघ इकडे.
तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
याच्याकडे बघून नाही तर माझ्याकडून तरी बघून लाईक करा.